शिरोली ही औद्योगिक वसाहत असल्याने येथे अनेक राज्यातून परप्रांतीय कामगार आहेत. या कामगारांना भाडेतत्वावर खोल्या दिल्या जातात, पण जादा पैशाच्या हव्यासापोटी खोलीमालक कोणत्याही भाडेकरूची आयडी प्रूफ घेत नाही किंवा कोणतीही माहिती त्यांना नसते. त्यामुळे कोण कुठून आला आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे याची पडताळणी न करता खोली भाड्याने दिली जाते आणि अनुचित प्रकार घडल्यानंतर आम्हास काही माहिती नाही, आयडी प्रूफ किंवा त्याची काही माहिती आहे का असं विचारल्यास आम्हास कोणतीही माहिती नाही, आयडी प्रूफ घेतलेला नाही असं म्हणून खोली मालक हात झटकतात. त्यामुळे शिरोली गावचं नाव बदनाम होत आहे. त्यामुळे गावची शांतता भंग होऊ नये यासाठी आज सोमवारी पुलाची शिरोली येथील प्रशांत कागले यांच्या नेतृत्वाखाली हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं शिरोली ग्रामपंचायत यांना निवेदन देण्यात आलं. सदर निवेदन ग्रामविकास अधिकारी AY Kadam यांनी स्वीकारलं. त्यावेळी कृष्णात करपे, दीपक यादव, हिदायत पटेल प्रमुख उपस्थित होते. निवेदनात म्हटलेलं आहे की शिरोली गावात औद्योगिक वसाहत असल्याने अनेक परप्रांतीय भाडेतत्वावर राहतात, पण त्यांची माहिती दिली जात नाही. 2 दिवसापूर्वी एका हिंदू गरीब कुटुंबातील लहान मुलगीला काम देतो म्हणून कोल्हापूरला शिरोलीला आणून तिच्याशी अतिप्रसंग करण्याचा प्रकार घडला. आणि याचबरोबर शेजारीच 2023 जानेवारीला गांधीनगर येथे दहशतवादी पथकाने 2 बांगलादेशी घुसखोरांना पकडण्यात आलं. कोल्हापुरात हमीदा बेगम आणि खुशी शेख या बांगलादेशी घुसखोर महिलांना बनावट आधार कार्ड घेऊन फिरत असताना सोलापूर दहशतवादी पथकाने पकडण्यात आलं. पुणे येथे पकडण्यात आलेले दहशतवादी यांनी कोल्हापूर, आंबोली, चांदोली येथील रेक्की केल्याचं समजतंय आणि या कारणाने दहशतवादी पथकाच्या रडारवर कोल्हापूर जिल्हा दिसत असून अशा वारंवार घटना होत आहेत. आणि म्हणूनच शिरोली गावात असे बाहेरून येऊन चुकीचा प्रकार घडू नये, गावची शांतता सुव्यवस्था सुरक्षित राहावी यासाठी शिरोली ग्रामपंचायत प्रशासनाने यावर योग्य पावले उचलावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर संदीप पोल्याकट, प्रमोद पाटील, संतोष माने, निवास पाटील, दिलीप तेलवेकर, ऋषिकेश सरनोबत, सतीश पाटील आदींच्या सह्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Pulachi Shiroli सोबत प्रतिनिधी कुबेर हंकारे.